माझा एक बेसिक प्रश्न आहे सुरेशदास साहेबांना तुम्ही एक राजकारणी आहात आम्ही एक कलाकार आहोत तुम्ही एका दुसऱ्या राजकारणावर कुठेतरी पुरघोडी करताय टीका करताय तुमचं जे काय चालू आहे तुमचं जे काय तुम्ही ते करत राहा या सगळ्यांमध्ये तुम्ही कलाकारांना का खेचता आम्हा कलाकारांचा ह्याच्यामध्ये का काय संबंध काय वीडमध्ये काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यावर भाष्य करत असताना कलाकारांवर गाडी का घसरते ते, ते इव्हेंट मॅनेजमेंट विषयी काहीतरी सांगत होते की यांच्याकडून शिकावं इव्हेंट मॅनेजमेंट मानया पण मग महिला कलाकारांचीच का नावं कला येतात का ना परळीला कधीच कोणी पुरुष कलाकार गेला नाही हो, का हो कार्यक्रमाला ना त्यांची नावं का नाही आहेत इव्हेंटमॅनच तुम्हाला जर एक उदाहरण द्यायचं आहे तर पुरुष कलाकारांची नावं घ्या ना महिलांची नावं घेऊन अतिशय